शिंदे गद्दार नाहीत, त्यांनी खरंच संधीचं सोनं केलं. होय, हे खरं आहे. तुम्हाला हे शेवटपर्यंत समजून जाईल मी का बोलतोय, सगळं काही प्रूफ सहित. खोके पाठीत खंजीर, बाप पळवला, सेना फोडली, पक्ष चोरला, चिन्ह चोरला, मिंदे सरकार गद्दार सरकार, गद्दारांची फौज, 50 खोके एकदम ओके, असा ठप्पा उद्धव साहेबांनी शिंदे सरकारवरती लावला किंवा शिंदे साहेबावरती लावला आणि यावरतीच त्यांचं राजकारण चालू राहिलं. आता शिंदे साहेबांना कशा प्रकारे शिंदेचं सोनं केलं आणि उद्धव साहेब कुठं चुकले, त्यांची चूक कशी भोवली बघूया. बघा, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये 2.5 वर्ष हे उद्धव साहेब मुख्यमंत्री म्हणून महाराष्ट्रामध्ये होते आणि त्यावेळेस त्यांना घरबसते मुख्यमंत्री सुद्धा काही लोक बोलायचे आणि काही न्यूज चॅनल हे सांगायचे की उद्धव साहेब हे खरंच सगळ्यात चांगले मुख्यमंत्री आहेत. हे सांगायचं कोण, हे चळवळ चलवायची कोण, आपण याविषयी तुम्हाला सांगितलेलं आहे, कारण हे सर्व काँग्रेस चालवायचं. पण ज्या वेळेस मुख्यमंत्री म्हणून उद्धव साहेब होते त्यावेळेस त्यांनी केलं काय, त्यांनी फक्त ज्या दाढ्या वाढलेल्या आहेत ते कुरवाळायची कामं केली आणि ज्याप्रमाणे जसं मुस्लिमांना कसं खुश करता येईल फक्त एवढाच प्रयत्न झाला, त्याशिवाय दुसरं काहीच त्यांनी केलं नाही. आणि लोकांवर टीका करायची, लोकांना टोमणे मारायचे, द्वेषाचं राजकारण त्यांनी केलं, द्वेष, मत्सर आणि एक खुनशी भावनेने त्यांनी आपलं राजकारण केलं. बघू दाखवू बघू घेऊ, आणि हे काय त्यांनी पूर्ण केलेलं आहे. पण त्यांना जो पद मिळालं होतं त्यांनी पदात त्यांनी सोनं केलं नाही, आपली सेना त्यांनी वाढवली नाही, सेनेचं त्यांनी बळकटीकरण केलं नाही, एक मुख्यमंत्री म्हणून ते फेल झाले असं सर्वांचं म्हणणं आहे. आणि काही भक्तांना वाटत असेल की मुख्यमंत्री खरंच चांगले होते, तर मला त्यांनी एकच काम सांगावं ठाकरे साहेबांचं की त्यांनी एक असं काम केलंय, ते कामाचं नाव आज सुद्धा लोक घेतात. तुमचं उत्तर हे नाही असणार आहे. बघा, आता असंच eknath shinde म्हणजे लहानसे ठाण्याचे आमदार, कुठेही ओळख नाही, राजकीय पार्श्वभूमी काहीच नाही, एक ऑटो ड्रायव्हर ते आमदार, आणि आमदार ते नेते सुद्धा नव्हते त्यावेळेस. आता शिंदे कुणाला माहिती होते माहिती नाही, पण ते मला पर्सनली माहिती नव्हते मुख्यमंत्री व्हायच्या अगोदर. आणि शिंदे साहेबांची कुठलीच ओळख नाही, पण एक होतकरू चेहरा, पण तो होतकरू चेहरा दाबून ठेवला होता आणि त्यांच्या नेहमी त्यांना हाणून पाडून बोलणे, त्यांचा अपमान करणे, त्यांना रांगेमध्ये बसायला लावायचं मातोश्री बाहेर, हे त्यावेळेस शिंदे साहेबांनी सांगितलेलं आहे की माझ्यासोबत हे पूर्वी असं व्हायचं, मी ह्या अपमानाला कंटाळून मला खूप काय करायचं आहे पण मला करायला चान्सेस मिळत नाही, ह्या काय भावना असतील, ह्या सर्व भावनेतून हा गट दुरावला आणि बंड पुकारणं साहजिकच आहे. त्यामध्ये काहीही वावगं नाही, राजकारणामध्ये सर्व काही माप असतं. नीतिमूल्यासाठी, मूल्यासाठी, पक्ष संविधानासाठी काय गोष्टी कराव्या लागतात, त्यामध्ये गैर काय नाही, राजकारण हे चालतं.
बघा, त्यानंतर मुख्यमंत्री म्हणून शिंदे साहेब ज्यावेळेस त्यांनी चार्ज घेतला मुख्यमंत्री पदाचा, त्यावेळेस त्यांचं एक वाक्य मला खूप आवडतं. हे वाक्य प्रत्येकाने लक्षामध्ये ठेवावं आणि त्याचा अवलंब केला तर खरंच खूप चांगलं होईल की आपल्यावरती कोणी कितीही टीका केली तर आपण त्याचं उत्तर टीकेने द्यायचं नाही, त्याचं आपण उत्तर आपल्या कामाने द्यायचं. आता हे मुख्यमंत्री म्हणून शिंदे साहेब कसं सक्सेस आहेत, त्यांचा सक्सेस रेट काय आहे महाराष्ट्रामध्ये किंवा ते लोकप्रिय आहेत का, आपण पाहूया. मूड ऑफ नॅशनचा एक सर्वे आलाय, त्यामध्ये पूर्णपणे कळून जाईल तुम्हाला की मुख्यमंत्री म्हणून शिंदे म्हणजे हे सरकार कितपत योग्य आहे आणि खास करून एक मुख्यमंत्री म्हणून शिंदे साहेब किती लोकप्रिय आहेत, ते हवे हवे आहेत. मूड ऑफ नेशनचा सर्वे सांगतोय की महाराष्ट्रामध्ये हे सरकार किती सक्सेस आहे. यासाठी बघा, खूप खूप समाधानी, समाधानी आणि असमाधानी आणि खरंच सांगता येत नाही अशा चार पोल होते. त्यामधीलच पहिला आहे खूप समाधानी. खूप समाधानी समाधानी म्हणून 25% लोकांनी तिथं दाखवलेलं आहे आणि समाधानी म्हणून 34.45% लोकांनी सांगितलेलं आहे आणि समाधानी नाही हे सांगितलेलं आहे 33% लोकांनी आणि 6.99% लोक म्हणतात की आम्हाला सांगता येत नाही या विषयावरती. एकूणच बघा, तुम्ही हे बघू नका की 59.45% हा सक्सेस रेट ह्या सरकारचा आहे. म्हणजे ह्या सरकारपासून 59.45% लोक हे सकारात्मक आहेत किंवा खुश आहेत, समाधानी आहेत. त्यांना असं वाटतं की आपण आता समाधानी आहोत, सरकार चांगलं चाललंय. हा झाला विषय सरकारचा. आणि ज्यावेळेस हाच प्रश्न शिंदे साहेबावरती येतो त्यावेळेस मूड ऑफ नॅशनचा अहवाल सांगतो की 34.87% खूप समाधानी लोक आहेत, 31.12% समाधानी आणि बघा एकूणच बघा 65.99% लोक हे मुख्यमंत्री शिंदे साहेबच हवेत व शिंदे साहेबावर ते खुश आहेत. 40% जे आहेत ते असमाधानी आपल्याला म्हणता येईल या ठिकाणी, पण 60% रेट तो त्यांचा आहे तो समाधानी रेट आहे आणि ते ह्या कामावरती खुश आहेत. आता यामध्ये ह्या गोष्टी ज्या आहेत त्या गोष्टी लोकांनी सांगितलेल्या आहेत, त्यामध्ये कुठेही असा कुठलाही झालेला नाही. लोक काम बघतात, लोकांना सांगायची गरज नाही, लोक हे काम बघतात आणि त्या गोष्टी शिंदे साहेबांनी कामातून करून दाखवलेल्या आहेत. योजना असतील, कुठल्याही गोष्टी असतील, धाड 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 मंजुऱ्या, कुठलंही एखादं मॅटर असो ते मॅटर त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे ते हँडल करतात. आणि एक मुख्यमंत्री म्हणून, एक महाराष्ट्राचा प्रमुख म्हणून ते खरंच एक कुटुंबाप्रमाणे सर्वांची काळजी घेतात असा हा अहवाल आपल्याला सांगता येईल. आणि त्या अहवालावरून कळतं की शिंदे साहेबांनी खरंच त्यांना एक संधी मिळाली होती, त्याने त्यांचं खरंच सोनं करून घेतलं संधीचं. त्या आता विषय कुठला बघा, संधी ही प्रत्येकाला मिळते, पण त्या तिचा वापर ते सोनं करायला प्रत्येकाला येत नाही. ठाकरे साहेबांना संधी मिळाली होती, त्यांनी सोनं नाही केलं, पण यांनी सोनं केलं. आपला पक्ष जो होता शिवसेना शिंदे गट, तो पक्ष त्यांनी वाढवायचा प्रयत्न केला. अनेक लोकांच्या मनात त्यांनी घर केलं. भलेही ते पक्ष फोडून आलेले असतील, पण त्यांनी लोकांच्या मनात घर केलं. घर करायला मित्रांनो विकासाची कामं करावी लागतात आणि त्या गोष्टी कामातून दाखवून द्याव्या लागतात. आणि असं कुठलं महाराष्ट्रामध्ये काम आहे त्यामध्ये शिंदे सरकारने त्यामध्ये दिरंगाई केलं असं मला तरी आठवत नाही. आणि असं लोकांना सुद्धा वाटतंय की हे सरकार समाधानकारक आहे. आदित्य ठाकरेला अडकवायचा प्रयत्न चालू होता, त्याच्यावरून एवढं उद्धव ठाकरे आक्रमक झाले, एवढे आक्रमक झाले, त्यांना भान नव्हतं आपण काय बोलतो, ते काय काय ओकून गेले, हे पूर्ण महाराष्ट्रानं बघितलेलं आहे. पण ज्यावेळेस शिंदे साहेबांच्या नातवापर्यंत टीका या लोकांनी केली, त्यांचे नातव, त्यांची जे पर्सनल फॅमिली आहे त्यावर सुद्धा हात घालायचा त्यांनी प्रयत्न केला आणि ते टीका त्यांनी चालूच ठेवली होती. पण त्यावरती एवढं होऊन सुद्धा शिंदे साहेब त्यावरती कधीही व्यक्त झाले नाही. त्यांनी टीकेला उत्तर कधी दिलं नाही, ते टीकेला उत्तर हे आपल्या कामानं देतात. त्याची त्यांना पोच पावती ही सध्या मिळत आहे. हे गोष्टी कोणी नाकारू शकत नाही, विरोधकही असू द्या, त्या गोष्टी नाकारू शकत नाही. तुम्ही फक्त एक कारण सांगा, शिंदे वाईट आहेत यांचं. पक्ष फोडणं हे कारण नाही, हे राजनैतिक डावपेच असतात. त्याशिवाय असं कुठलं कार्य शिंदेने केलं त्यामुळं ते नको आहेत असं पॉसिबलच नाही. कारण सर्वसामान्य वोटरला हेच वाटतं की शिंदे साहेबांचं काम चांगलं आहे. एक मुख्यमंत्री म्हणून ते गद्दार नाहीत किंवा ते त्यांनी लोकांना फसवलं नाही, उलट त्यांनी लोकांना फसवणाऱ्यापासून दूर केलं. आणि एक आपला जो पक्ष आहे फुटलेला का असेना, पण ते त्यांनी स्ट्रॉंग करायचे त्यांनी कामं केले. अहो, जनतेला फक्त हेच पाहिजे असतं. तुम्ही किती उचापत्या करता, काय करता, जनता याला बघत नाही. जनता फक्त काम बघते. जनता फक्त आपला फायदा मुख्यमंत्री कोणता करतोय, आपल्याला योजना कोणत्या आणतोय, आपल्याला ते जगवतोय कसं, हे जनता बघते. कुणावर टीका, भांडण, टीकास्त्र सोडणे, बघतो दाखवण्याची भाषा करणे, ह्या फक्त अंधश्रद्धा आहेत आणि हे फक्त द्वेषाचं राजकारण आहे. उद्धव साहेबांना लोक काय म्हणतात, टोमणे बहादूर या नावानं ते सध्या प्रचलित होत आहेत. आणि एक मुस्लिम हृदय सम्राट त्यांना पदवी मिळाली होती, पण तेही आता पदवी त्यांनी काढून घेतली मुस्लिमांनी. त्यांच्या घरावरती मोर्चा आणला आणि मोर्चा आणून त्यांनी वारंवार एकच गोष्ट बोलली, गद्दार गद्दार गद्दार. तुम्ही हा व्हिडिओ बघितला असेल गद्दारचा, तुम्ही समजून जा गद्दार कोण आणि कामाचा मुख्यमंत्री कोण. तुमचं एकूणच या विषयावरती मत काय नक्कीच व्यक्त व्हा. चॅनलला सबस्क्राईब करा, एक नम्रतेची विनंती आहे. एक लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार, जय हिंद, वंदे मातरम, खुश राहा, हॅपी राहा.